नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे शुभा आलेली असते तिने जमा केलेले पैसे द्यायला बिल्डरच्या आईला. तेव्हा ती म्हणते, काय झालं, तुम्ही असे अचानक कसे आणले, म्हणजे तुम्ही एवढं बोललात तर तुम्ही काय पुरणपोळी वगैरे घेऊन आलेत का, आळूवड्या वगैरे? तर तेव्हा शुभा म्हणते, हो का, तुम्हाला ते आवडतं का, तर पुढच्या वेळेस मी तेही घेऊन येईल. तर लगेचच आता पुढे रुमाल काढल्यामुळे लगेचच आता ते म्हणू लागतात की यात काय आहे, सुदामाचे पोहे का? तर लगेचच शुभा म्हणते, अरे वा, तुम्ही त्यांच्या मैत्रीचं किती छान उदाहरण दिलं ना. तर तेव्हा लगेचच आता ती म्हणते, म्हणजे काय, तुमचं कर्ज आम्ही माफ करणार असं नाही. तर शुभा म्हणते, नाही नाही, हे कसं शक्य होणार, कारण पहिली गोष्ट तुम्ही आणि आम्ही काही मित्रमैत्रीण नाहीये, आपल्यामध्ये तसं रिलेशनच नाहीये, त्यामुळे हा गोष्टीचा इथं काहीच संबंध येत नाही, हे सगळे वेगळा व्यवहार आहे. आणि त्यानंतर येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शुभाने मात्र तिने आणलेले सगळे पैसे दाखवलेले असतात, त्यामुळे आता लगेचच ती म्हणते, तुम्हाला काय वाटतं की आम्ही इथं चिल्लर जमा करायला बसलेलो आहोत का? तर ती पुढे म्हणते, आता तर मला खात्री पटली आहे की तुमचं बोरथळचं आणि मुंबईचं घर हे आमचंच होणार आहे. तर हे ऐकून मात्र शुभाला अजूनच राग येतो. दुसरीकडे शुभाची मुलगीसुद्धा तिचा हक्क मागायला येते, तेव्हा मात्र आता शुभा तिला म्हणते, असं मूर्खासारखं बोललीस तर तुझ्या पाठीत एक धपाटा घालेन मी. तर आता यशवंत जोरात उठून उभा राहतो, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो, भांडू नका, तू पण इथे राहा आणि मुंबईचं हे घर तुझंच आहे असं म्हटल्यावर आता तिच्या चेहऱ्यावर मात्र हसू येतं. दुसरीकडे समीर त्याच्या आईशी बोलत असतो, तेव्हा तो म्हणतो की या मांजराच्या गळ्यात घंटा बांधणारा कोण आहे तुला माहिती आहे ना, सीमा. आणि हे ऐकून मात्र आता शुभाचा सगळा प्रकार लक्षात येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.